मराठी चर्चा ही होणारच कर्नाटक कार्यारनेत श्रमिक पत्रकार संघाच्या चिकोडी तालुक्यातील सदस्यांना ओळखपत्रांचं सीपीआय विश्वनाथ चौगुला व बी के महाविद्यालयाचे पत्रकारिता विभागाचे प्रमुख सदाशिव हादिमणी तालुका अध्यक्ष राजेंद्र कोळी यांच्या हस्ते मंगळवारी वितरण करण्यात आलं येथील सरकारी विश्रामधामावर आयोजित कार्यक्रमात या ओळखपत्रांचं वितरण करण्यात आलं यावेळी बोलताना सीपीआय विश्वनाथ चौगुला यांनी पत्रकारांनी सजगपणे व दोन्ही बाजूची मत आपल्या पत्रकारितेत व्यक्त करावं एकाची प्रतिमा मलीन होणार नाही याची खबरदारी घ्यावी बदललेल्या नव्या कायद्याबाबत अभ्यास करावा असं सांगितलंय पत्रकार संघाचे तालुकाध्यक्ष राजेंद्र कोळे यांनी बोलताना नव्वद वर्षाहून अधिक जुनी व ऐतिहासिक संघटना असून राज्य व देश पातळीवर ही संघटना कार्यरत आहे आपली प्रतिष्ठा व प्रतिमा जपून संघाची आज ही वाटचाल सुरू आहे पत्रकारांसाठी दुर्गामी अनेक योजना राबवण्यात राज्य संघटना अग्रेसर असून तळागाळापर्यंत ही या योजना पोहोचवण्यासाठी प्रयत्नशील असल्याचं सांगितलं यावेळी बी के महाविद्यालयाच्या पत्रकारिता विभागाचे प्रमुख सदाशिव हादिमणी ज्येष्ठ पत्रकार सुभाष दला विरुपाक्ष कवडगी राजू शंकेश्वरी संतोष कामत चंद्रशेखर चिनखेकर संजीव कांबळे रवींद्र मंगावे महादेव पुजेरी अनिल दलाल काशीनाथ सुळकुळे लालसाब तटगार महांतेश मटपती राजू कोळी तात्यासाहेब कामत विमला चिनकेकर मकरंद द्रविड सर्वेश दीक्षित मियालाल किल्लेदार अमर माने व पत्रकार उपस्थित होते सी मराठीसाठी इंगळीहून राजू कोळी